बबन्या तो आले मस्त का डोक्यात टाकलं मावले. मला तर समजलं नाही हनीमूनचे, हे लग्न झाल्यावर हनीमूनला जावं लागतं असतं म्हणून. अरे यार मस्त आयडिया दिली करतो. आता मी मस्त हनीमूनला जातो, ह्या पहिल्या बायकोची कचकच ऐकायचं कामच नाही. मस्त तिकडे गेलं की सरकं करून घेतो ना. हा लय चांगला झाला, सांगलीवाला सल्ला द्यायला बाबा मात्र लय चांगला झाला. हा, ज्या शोकासाठी लग्न केलं ते शोकच होऊन राहिलं मला. हा तो बरं माझ्या डोक्यात टाकले हनीमूनचं. हा आता पाहतो मी ना कशी येते मी बायको माझ्या. हा पहिली बायको आता मी मस्त हनीमून करतो, तिला इथे ठेवतो. लाल मला लग्न झालं म्हणून हनीमूनला जात असतात म्हणून ते विषय माहीत होता, म्हणून मी विषय काढला होता इकडे हनीमूनचा. हनीमून करून ये मस्त पैकी, पण ते त्या बायकोची माय माझ वाजली पोरगी दिली ना, त्याला पण घेऊन जा हनीमूनला. हा बरं आहे ते सांगा बाबा, तू म्हणून राहिला तर त्याला पण घेऊन जातो हनीमूनला, पण तू आता त्याला एक फोन करून दे. हा फोन करून दे त्याला एक. तुला पाहिजे बरं पाहिजे. हा उभट्या नाही तर एक पोरगा आहे तुला, हे लक्षात असू दे त्यावाल्या. हा नाही तर उभट्या व्हायची कर शिवलाल करशील बरं घोर नाही तर. हा तुला पोरगा एक का मॅड आहे का? अरे म्या शोकासाठी लग्न करेल आहे, मी का मॅड आहे का? हा मी शोक करायचा म्हणून लग्न करेल ना, का लेकरासाठी तू लग्न करेल मी ते? हा लेकरासाठी करेल नाही ना. सुख भेटलं बस झालं. हा सुख त्या माझ्या घरी वातावरण बघितलं असेल. हा आता आम्ही वाटमूची तयारी करतो. तू बबन त्या त्या सावत्याला फोन करून दे एकदा. हा त्या भावाला त्याला फोन करून दे. हा पण आजच निघा बरं तुम्ही. हो, आजच निघा. वा आजच निघतो ना, पाहतो घरी गेलं की मेळ कसं जमतो तर. हा का पाहतो ना आता तुम्ही आता मस्त जातो घरी, पाहतो काय मेळ लागतो तर. जमलं गाडी आपल्याला, जमलं आपल्याला. हा हा जातो तिकडे ना आपण जातो इकडे. हा मस्त आपला बी गेम बसतो आता इकडे. हा जमायचं बजेट. हा मस्त जमायचं. हो ते काही नादी लागू ना बरं. ती शिवल्याची बायको पहिली बोगशी बरं ती. हा बोगशी ती. हो हा माजवून करीन सगळ्या गावामध्ये ती. हो जर तिच्या नादी नको लागू माऊली, माऊली ती लय तनफनी बाई आहे, सगळे डांग माजवून करीन गावामध्ये सगळं ती. हो मला माहिती नाही ती. त्या घरावर काही गोट्या आणू नको माऊली तू. पण ती पहिली बायको काय खावखाव करू राहते सगळी ती, तिला आता भेटून नाही राहिलं काय म्हणजे खावखाव करू राहते ती आता. मग आपण आपलं सारखं करून घेऊ मग आता. हा हा शिवल्याला मेळ देऊन नाही राहिले ते, मेळ देऊन नाही राहिला. आपण आता चानसून चानस मारून घेऊ. बापा भेटते तर संधीचं सोनं करून घेऊ ना. तुला समजत नाही रे बाबा यार, असं कसं म्हणत तू? वा ती त्या बाईना माजून केलं गावामध्ये, सगळ्या गावामध्ये थोतो होईना. हा त्यासारखं मला बी माझी बायको मला घरामध्ये येऊ देणार नाही ना. अरे फक्त म्हणजे बावन ती बाई आगावपणा करू नये, दोस्ताना दोस्ताने सारखं राव, रिकामा आगावपणा करू नये. हा घरीच काय ते करणार, इकडे तिकडे कशाला तोंड मारतो रे माऊली. हा जशा तसं करावं लागेल ना, मेळ येते नाही तिथं. मला लय वेळ त्या बाईना चान्स दिला होता ना शिवराच्या बायकोना, पण ती मेळ इसकला ना मायवाला. पा मला लय वेळ चान्स दिला होता त्या बाईना, पण आता या शिवल्याना मग जम जमत नव्हतं मायवाला. पण आता इकडे शिवल्याला इकडे बजेट जमवलं, मी इकडे बजेट जमवतो. हा सारखं होऊन जातं माझं जमीन बाबा. बाबा शिवलांना दुसरं लग्न केलं म्हणून मग मी मन बघितलं ना. आणि एकच एक भाकर कधी खा मस्त पैकी घेऊन सारखं करून. हा माऊली आपल्या घरचा बासा कुटका बरा, पण दुसऱ्या घरची ती चपाती काही कामाची नाही भाऊ. हो माझून झालं तर अवघड आहे, थुतू होईल सगळ्या गावामध्ये, लोक बदनामी करीन सगळे आपल्या नावाचं, चिवचिव होईल सगळ्या गावामध्ये. हा सगळं किचकिच गावामध्ये. हा मग पण तिकडून शिवल्या हनुमान आल्यावर मग तो आपले ढोणू शकणार नाही का? हा त्याला माहीत झाल्यावर शिवल्या उलट टांगू टांगू मारेन आपल्याला तो. हो त्याला माहीत झालं तर संबंध हे मागणी करायला पुरत नाही माऊली. पण काय भेटतो रे आपण काय रोज रोज जाऊ राहिलो का तिथं? एका दिवशी चान्स मारायचा. शिवल्याला जाऊ दे हनीमूनला आता. याच्या घरी आपण आता ढाकात टाकू ना, ढाकात टाकू ना. बाबा आपलं नाव नको घेऊ बाबा, आपल्या तू काय करते कर तिकडं. हो ते शिवले आल्यावर मग पाय तू कसं करतो तो. हो ले शिवला लय अवघड आहे पण. दोस्ताना दोस्ताना घरी असे बोट घालत नाही, तुला सोबत असलो कर, मला काही घेणं नाही बाबा. आपलं नाव बी नाही घेऊन मावले बरोबर. हो बाबा काय भीत आहे रे तू? हा लय भीती रे गड्या तू तर. हा, मी ते पाहतो मग काय करायचं. तू तू नको येऊ मधात, पण मी काय करायचं करतो बा. पण त्या त्या मावास भावाला फोन लावून ते देणे याच्याबरोबर त्याला हनीमूनला पाठवून देण पाठवून पाठवून द्या. माझ्या मावास भावाला फोन लावतो ना हनीमूनला. हा आता दोघी माहिती की एकाच ठिकाणी हनीमूनला. हो काय बाबा हे <laughs> असं नाही शिवल्या आणि तिकडून ते मा मावास भाऊ चालला हनीमूनला टुनटुन वाजत घंटी. काय आपत्ती दोघं मा मायले की एकाच ठिकाणी हनीमूनला. लय आपत्ती <laughs> काय बोलले आपत्तीनी मायले की हनीमूनला. हा तिला पाहिलं की ते मान खाली घालीन, हिला पाहिलं की ते मान खाली घालीन, सगळ्या माना खाली हनीमून मध्ये काय ते हनीमून काय बाबा. हा ही चालला शिवल्या म्हातारपणात हनीमून करायला. आता मी मग बी सारखं करतो ना. हा हा, घेतो चान्स मारून मी बी आता बाबा. असं असो पण मी लावतो आता माझ्या मावाला फोन, तुला हनीमून जायसाठी सांगतो त्याला. ट्रुक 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 ट्रुक. हॅलो मावस भाऊ, काय झाले? भाऊ काय करायला?
बाबा सगळा परेशान आहे मी, परेशान आहे ना, परेशान झालो सगळा मी. बा बसेल इकडे कोपऱ्यामध्ये येऊन. हे काय ते घरी गेलं का ते बायको सगळी म्हणते का हनीमून हनीमूनच करते, काय करावं आता?
हा काय टेन्शन घेतो तू? तो लावली हनीमूनची सेटिंग मी आता. हा हनीमूनची तयारी करतो आता. तो घरात पाय ठेवला की बायको म्हणते का हनीमून हनीमूनलाच करते ती. घरात पाय ठेवला की भांडण सुरू होतं ना आमच्यावाला हनीमूनसाठी. आता काय वायता कोण इकडे येऊन बसलो ना माव भाऊ मी. हा बायको घरी गेला हनीमून हनीमूनच करते ना. हो टेन्शन घेऊन नाही तर काय करू, माझा रुपया नाही खर्चायला आणि बायको घरात गेले की हनीमून हनीमून करते. काय करू बरं, टेन्शन आलं माझ्या डोक्याला माव भाऊ. हो मी हा फालतू लग्न केलं गड्या. हा यो आटीम बाम आणून ठेवला माझ्या घरामध्ये. हा फालतू लग्न केलं मी, तो ऐकलं माव भाऊ मी. हो ना हा, काही खरं नाही बापा. हे तो हा मायाला हे जाईल बायको करून दिल ना, काहीच खरं नाही निचावलं बापा. बोगस काढतो हेट हेट बोगस बोगस बायको करून दिल मला तो, हा खर्चाची बायको करून दिला. हा या कुठून आणू मी नम्मा नेऊ येईल हनुमानला. हो मी काय सांगतो ते ऐक ना बाबा, तू मलाच बोलू राहिला, ऐक ना जसं तू. हा सांग अजून सांग तू अजून महा का डांगऱ्या फसवतो का अजून तू? सांग बाबा सांग, काय सांगायचं तुला सांग. लगा सांगू राहिला लागून राहिला का? हेट हेट काय कामाची नाही ते. बोगस बोगस बायको ती बोगस. हा हनुमान हनुमान करू राहिली ती, लय बोगस आहे ती खर्चिक, काय खरं नाही काढतो. हा बोगस आहे ना ती बोगस. आता तू काय म्हणतो मला, काय म्हणतो सांग बरं मग भाऊ. हो ऐक ना तू, तू पुढं भातरतो गड्या. हा ऐक ना म्हटलं, हा माझं म्हणणं ऐक ना तू आता, ऐक तू जरसक. बा तो ह्या हनुमानची लाईन लावली मी, लावली हनुमानची लाईन. खरं कसं काय रे बा? तू पैसे देऊ राहिला का मला पाय उसने का ती माझी मावस बहीण देऊ राहिली उसने का माझी बहीण देऊ राहिली मला पैसे? अरे बापा हा कोण दाता आहे रे बाबा? हो कोण दाता आहे असा मोठा? हा की हनुमानला देऊ राहिले पैसे हो? अरे अरे कोण रे बाबा? हो तू रुपया खर्च करू तू अशी फिल्डिंग लावली म्या, अशी फिल्डिंग तू फक्त हनुमानची तयारी कर. हा मावस भाऊ असा कोण आहे रे बाबा दानशूर की तू मला हनीमूनला नेऊ राहिला? कोण आहे दानशूर? कोण रे बा कोण? अरे बाबा ती माझी बहीण देते का मला पैसे का त्या बायको देते मावस बहीण माझे पैसे? अरे बाबा कोण दानशूर रे बाबा असे हो? ओ मावस भाऊ काही माझ्या डांगऱ्या पुढे गुतू नको रे बाबा. मावस भाऊ कुठून लावले फिडिंग तू अशी, कुठून नाव तर सांग मला रे मावस भाऊ. हा कोण अरे बाबा तो ती सासू ते माझ्या मित्रावर ते लग्न केलं का, ते बी चालले हनीमूनला शिवलाल, मग त्याच्याबरोबर जायचं तो हनीमूनला. हा हा, काय पैसे लागते, संग संग जायचं. भाऊ तुला काही लाज वाटते का? दोघी मायले की हनीमूनला एका ठिकाणी काही कसं दिसल रे ते मग भाऊ बाबा, हा, कसं दिसन ते? हा माने खाली करून तर चालावं लागेल तुला पण. ते धंदे ना ते लाज आहे धंदे सगळे मग भाऊ, ते लाज आहे धंदे ना. सासू तिकडे सासरा तिकडे, कसं काय रे बाबा ते कसं जमन हे? बा बा मग भाऊ कसं काय रे बाबा हे, कसं हनीमून करा हे, हा कसं करा हे हनीमून? काय लाजायचं रे त्याच्यात? हा तो शिवला सगळं भाडं तोडं करू राहिला, त्यात काय लाजायचं? हा हनीमून हनीमून, हा, तो सगळं भाडं तोडं करू राहिला, फक्त थोडेफार खर्चाला पैसे तो त्याच्या संग. हा काय असं लागलं लाजायचं त्याच्यात? बा तो सगळं फुकट फाकट हो राहिला ना, काय लाज वाटू दे त्याच्यात, काय लाज वाटू द्यायची? हा सगळं फुकट हो राहिलं देवाला, काय रुपये खर्च करायचं काम नाही. तिकीट काढून ठेवा सांग ठेवले त्या शिवलालने तुझ्या सासऱ्यांना, दोघे चौघ जणांचे जायचं हनीमूनला तुम्ही, अशी काय लाज आहे त्याच्यामध्ये? फुकट हो राहिलं देवाला, तो असं तर काही नाही खर्चायला. मग काय बायको सांगू ना बरं, त्या माझ्यासोबत चालू हनीमूनले. हो सांगू नको त्या बायकोला. पण मला कसं कसं वाटवायला कडे, पण काय लेका ती सासू आहे ना, सासू आहे माझ्यासोबत, मग काय करू बरं? ते मायले की कसं दिसेल रे बाबा हे? हा कसं दिसेल सगळे लाज आहे धंदे सगळे मायले की हनीमूनला सोबत, काय लाज आहे बाबा हे? काय दिसत बरं दिसत नाही माऊली, पण काय खरं नाही हो. पण सगळं माझ्या बायकोला मान खाली घालून चालावं लागणार तिथं सगळे. हा ते तिला मान करायचं वर करायचं काम नाही, हे तिकडे मान वर करायचं काम काही काम नाही. कोणी तिच्याकडे पाहिलं ते मान खाली घालते, ती नाही हिच्याकडे पाहिलं ही मान खाली घालते, काय हनुमान होईन बाबा असे? हा काही काही मजा नाही कडे माझ व्हायच्यामध्ये. हो काय नाही बाबा, हे असंच दिसतं हनीमून, हे टाइमपास हनीमून हनीमून होईल, मजा नाही फजा नाही, काहीच होणार नाही याच्यामध्ये. हा इकडे इकडे लपालपीचं सगळं हनीमून होणार आहे काय बाबा? मग टाइमपास हनीमून, ते बायको तुला म्हणणार नाही ना हनीमून हनीमून नेलं नाही म्हणून. हा टाइमपास मग आपल्या काही खिशाला रुपया चालला का, पैसे चालले का? हा आपलं तर फुकट होऊ राहिलं ना सगळं. हा कसं काय असं लगे असं त्याच्या पाठीमागं मागं नाही उभा नाही. बरोबर आहे मामा भाऊ, पण आता चालू कसं झालं पाहिजे ना, शीत झालं पाहिजे काही. हा ते विचार करू तर पण त्या बायको सांगणं बरं, आपण माझ्या बरोबर चालू म्हणून हनीमूनला सांगणं बरं. हो आपण काय ते सांगायचं नाही जाऊस तर. हा एक जोडपं म्हणून आपल्या सोबती आपल्या हनीमूनला जा नाही असं सांगायचं तिला, तर तिकडे सांगायचं तिला. हा मग जे प्रत्यक्ष होईल ते पाहत बसायचं पुढं. हा हँडल ॲडजस्टमेंट करायचं मग तिथं. हा हो त्याला तिला तसं सांगतो मी, पण आता आपल्या खिशात रुपया नाही ना, काही जरा चार पाच हजार रुपये असले तर दे गड्या मला. हा उसने पासने कर. हा भागवतो मग मी, चहा पाणी नाश्ता पाष्टा सगळे भागवतो. हा मीच तर तुला दोन एक हजार मागत होतो, पण मग आता काय, हा मी कुठून देऊ रे बाबा तुला पैसे? तू तिकडे कर बाबा, उसने पासने कर, काही याजा बेजान घे तिकडं, काहीतरी कर तू तिकडे, माझ्यावर काही रुपया नाही बाबा. हो मी तुला पैसे मागणार होतो दोन एक हजार रुपये, मग धंदे नाही काहीच नाही, सगळं उन्हाळा लागला ना, त्याच्यामुळे काही पैसा रुपया नाही ना जवळ. कसं तिकडे राहा बाबा, तू ते काय करायचं कर तिकडं. आणि म्हणजे सेटिंग झाली बा, तू तो ॲडजस्टमेंट कर तिकडं आता. कसं मग भाऊ तू कधी बी तू कडकीच ना, हा कधी तुला कामात असतात काही असतात, हा कडकीच तू कधी कामी येत नाही बाबा. लय कारण आहे मग भाऊ सांगायला, हा लय कारण आहे ना, असंच नाही तसंच नाही, पैसे नाही असं द्यायचे तू. तो माया मागची झेंडू बाम तर काढली, हा आणि म्हणजे लाईन तर लावून दिली तो, हा तेवढंच बरं केलं बाबा, मी लाईन लावून दिली. आता काय तर पाहतो का जातो घरी आता, ठेवतो फोन, जायचं आहे तू घरी आता, बायको इकडे खुशखबरी दे, आणि मला जायचं म्हणून सकाळी तिला सांग जरा जाऊन असं. आता घरी तिला देतो खुशखबरी, ठेवतो फोन आता, मी जातो घरी.
मागचा झेंडूबाम जातो गड्या आता. हा कसंच कसं हिचं आणतो हनीमून करून. हा मग कसं तरी होईन, शांत होईन. त्यांना कसं घरात बसू दे नाही, भाकर बी गोड लागू देत नाही ना. संध्याकाळी लवकर घरी गेलं तर इतके सुरत राहते बापा तिच्यावाली. हा आणतो झेंडूबाम तिकडून हनीमून मी आता. बरं हनीमून म्हणायचं काम नाही असं आहे बाबा. हा हनीमून हनीमून म्हणायचं काम नाही. ए वहिनी, ओ वहिनी, आहे का घरी वहिनी? बाबा शिवलाल आले घर बाहेर, काय म्हणतात कोण शिवलाल बापू? शिवलाल बापू, ए वहिनी या ना बाहेर, या ना, अर्जंट काम आहे ना वहिनी, या ना बाहेर. लाल एवढी काय घाई असतं तुमच्या मागं? हा येऊ राहिले ना, येऊ राहिले, थांबा जरासं, येते ना बाहेर. त्याबरोबर बाहेर आला आला पाहिजे असं म्हणणं असतं तुमचं. काय काम आहे तर सांगा बरं शिवलाल भाऊजी, तुमचं काय काम आहे तर? ते तुम्हाला तर माहिती आहे मग कसं इंजन हुकेल आहे तर. ते बायको नाही का, तिला कसं बापा, तिला वावरात घेऊन जा बापा. बापा आपण येऊ वावरातून चक्कर मारू. पहिले येत होती वावरात ती, पण आता तुम्ही दुसरं लग्न केलं म्हणून ती आता घर सोडत नाही, ती वावरात पण येत नाही आता शिवलाल भाऊजी. आणि माझ्या नवऱ्या तिकडे राहते, मी घर सोडत येत नाही आता असं म्हणते मला. वावरात घेऊन जा मग सगळे जुगाड करायला ना, ती घरीच राहते ना, आणि मग सारखंच होऊन राहिलं ना वहिनी. हो ना, तिला वावरात घेऊन जा बाबा तुम्ही, तर मग सारखं होईल ना. हा मग काही जुगाड जमूच नाही राहिलं वहिनी. भाऊजी मी म्हणतो तिला वावरात चाल म्हणून, पण ते आता काय म्हणते काय नाही बाबा, काय माहित नाही बाबा. हा मी म्हणतो तिला वावरात चाल म्हणून. बरं बरं तुम्ही या वहिनी सकाळी तिला वावरात घेऊन जा बाबा. पण कसं मग तिकडे गेली तिला वावरात की मग इकडे सारखं होतं ना. हा तेवढं मला मोकळी भेटे ना, सर मिळच विचारला माझ्या वहिनी. हा हुकेल काय म्हणे वहिनी, सगळे डागडुगच सुरू आहे ना सगळे. हा या सकाळी या आणि तिला म्हणा. ए येतो भाऊजी सकाळी, मी म्हणतो तिला शेतात चाल म्हणून, वावरात चाल म्हणून, हरभऱ्याची भाजी आणू म्हणून आपण तिला सांगतो. येतो मी सकाळी. मग येतो मी आता बा. हा येतो, या तुम्ही सकाळी या. असं माझी बायको पहिली बायको गेली शेतामध्ये गेली, इकडे हनीमूनला फुर. हा आता कसं तरी मिळत जमन. हा पण तिकडेच पंधरा एक दिवस आयुष. हा फुर पैकी हनीमून. मला आता घरी मिळवू नाही राहील ना. तिकडे आणतो मी मी. हा हनीमून फुर लगे पंधरा एक दिवस बस तिकडे चोळत मग तू घरी आणतोच ना मी. हा तिकडे हनीमून. हा मग पाय कसं हनीमून तिकडं. हा या शिवलालना दुसरं लग्न केलं पण काय आता, आणि बायला बायकोला हे करू राहिला, धाडधूस करू राहिला शिवलाल. हा आणि ही एक ती चालू बाई आणून ठेवली शिवलालने. आता काय आपल्याला बोलता येत नाही, काहीच नाही ना. शिवलालला बोलता येत नाही, त्या बायकोला बोलता येत नाही, आणि त्या बायकोलाही बोलता येत नाही, आपलं काय बाबा. पण जा चला आता तिला किती वावरात शिवलाला सांगायला तेवढं काम तर करता यायचं. घरी काय करू आली? चाल ना बाबा वावरात, काही हरभऱ्याच्या गाठी गिटी आणू ना, काही भाजी गिजी आणू वावरातून जाऊन. चाल बरं, भाजी गिजी होती बाबा, चाल चाल वावरात जाऊ एकदा जाऊन येऊ. कुठं गाठ्यान फाट्यान भाजी गिजी करत बसतं सगळी माया इकडे भाजी आणि गाठ्या निघून राहिल्या ना सगळ्या. हा मला नाही यायचं वावरा गिवरात, हो गाठ्या गिट्या मला नाही यायचं. शेता गिटात गेले वावरात गेले ते यायला चान्सच पाहिजे ना, म्हणून मी घराच्या बाहेर पावलं टाकून राहिली. हा हा यायला चान्सच पाहिजे ना. ए कवरक त्याच्यावर ध्यान ठेवशील तू, झालं ना त्याचं लग्न आता. हा तू वावरा गिवरात जाशील, काही गावागिवात जाशील तर कवरक ध्यान ठेवशील तू. तू वावरा गिवरात जाणार आहे तुला, गावात फिरण्याचे ना, कशाला टेन्शन घेऊन राहिली? चाल ना आता वावरात. हा काही आणू ना गाठ्या गिट्या आणू, भाजी बिजी आणू, चाल ना एकदा भाजी पुरती. हा संध्याकाळच्या भाजीला घेऊ नको तू आता, काही टेन्शन घेऊ नको, ते पाठीन त्याच्या. काय म्हणते बाबा, टेन्शन घेऊ नको, त्यांना माझ्या उरावर दुसरी आणली ना, लग्न केलं ना तिच्यासोबत. हा माझ्या उरावर आणली त्यांनी. कोणते टेन्शन घेऊन मला टेन्शन येईल ना, कसं टेन्शन येईल मला? टेन्शन घेते कोण काय आता, काय त्यांना केलं ना लग्न आता, आता काय टेन्शन घेते तू आता? कडलोक त्याच्यावर तू नजर ठेवशील, हा कवरक ठेवशील त्याच्यावर नजर तू? हा, सांग ना तुम्हाला अर्चे कवरक ठेवशील नजर, आपल्याला काही काम धंदा काही करावं लागेल का नाही? हा हे भाजी गिजी आणू काही, चाल बरं शेतामध्ये. तू घरात असेल आजची, तू कडलोक राहशील घरामध्ये, हा, कवरक त्या नजर ठेवशील तू. घेऊ मी यायला टेन्शन घेणार आहे, मी बिलकुल घराबाहेर निघत नाही आता. हा मी बिलकुलच नाही. हो हा यायला नाही पुद्दा पाडा मी जेवला दोघा जणांचा, त्या नावाची अर्ची नाही. हा हा मी मला नाही यायचं शेता गिटात गाठे गिटा घ्यायला तू जा बाई. हो मी मला घरात राहत नाही इथं. हा याच्यावर राखण राहणार मला आणि ते घरी जाते वावरात ही टोल्या घ्यायले. हा मी तर म्हणते घरीच राहणार मी आता. गेले वावरात गेले यायचं पक्क होतं ना. हा मी यायचं सारखं कधी हो देणार नाही. हा सारखं मी मला आरची म्हणते तोच चुकेले तोच चुकेले सगळं. हा तू ना तुझ्या पायावर दगड मारून घेतला ना. आपण आपल्या नवऱ्याला खुश ठेवला असतं तर त्यानं कसं बाहेर तोंड मारलं असतं. आम्ही आमच्या नवऱ्याला खुश होतो. हा हा, खुश होतो मग ते कोण बाहेर तोंड मारित नाही ना कुठं. तो चुकी केली होऊन टाकली तो तुझ्या नवऱ्याला खुश तुला नाही पाहिले ना, म्हणून तो आता तुझ्या पायावर दगड पडला नाही मोठा लट. तुला सुख पाहिजे होतं ना, तुला सुख देता नाही आलं ना बरोबर. हा मग त्याच्यामुळे तुला त्यांना दुसरी बायको केली ना. हा मग सुखासाठी त्यांना दुसरी बायको, आम्ही आमच्या नवऱ्याला सुख होतो. हा हा, आम्ही त्याला टाइम देतो, तू टाइमच दिला नाही ना तुझ्या नवऱ्याला, म्हणून त्यांना दुसरी बायको केली ना. अर्चे तुला खाव खाव करत होती, वावरात जाऊ कुठं जाऊ, काम करायला जाऊ कुठं जाऊ, तू नवऱ्याला टाइम द्यायला मोकळी होती का? हा तो कधी दिला तुझ्या नवऱ्याला टाइम सांग ना, म्हणून त्यांना दुसरी बायको केली ना. आमच्या नवऱ्याला इकडे तिकडे भटकू देतो का? हा, आम्ही आमच्या नवऱ्याला टाइम देतो, त्याला इकडे तिकडे भटकू देत नाही. हा मग त्या दुसरी नव ते पाहिजे इकडे तिकडे दुसरी बायको आम्ही भटकू दिले तर. मला असं माहित असतं की शेतामध्ये गेलं कामं केलं तर होतं असे इकडे भटकं नाही म्हणून मी आपले पाहिजे रुपये रुपये जमा करायचे, शेतात काम करायचे, इकडे इकडे काम करायचे, पैसे आणायचे, मी जमित होते. असं वाटलं इकडे तिकडे आपण कामं केलं दोन पैसे येते आणि आपलं घर भागी असं वाटत होतं मला. काय माहित बाबा त्यांनी सुख नाही देतो दुसरी पाहून घेते असं मला काय माहित होतं. मी घरीच थांबले असते ना, कशाला गेले असते वावरात काढे काय हे करायला, पैसा आला हे करायला. हा मला काय घेणं होतं त्या वावराशी राहून. मला काय माहित असतं जे लग्न करून दुसरी बायको आणतं, मी त्याच्या भोवती रंगळले असते ना. हा, रंगळले असते ना मी. माहित असतं तुम्ही फटको दिलं नसतं ना. मला त्यांना माहितीच पडू दिलं पडू दिलं नाही ना. डायरेक्ट त्यांना लग्न करून दुसरी बायको झाली घरामध्ये, तेव्हा मला माहीत झालं नाही यायचं लपडं झाली तर बाहेर तर. हो ना, त्यांना सांगितलं नाही लगे, सांगितलं नाही मला. टेन्शन घेऊ नका तू आता. हा, चाल तू आता वावरामध्ये, आपण आता रिकामा टेन्शन घेऊन डोक्याला डोकं खराब करून घेऊ नको. हा चाल आपण जाऊ आता भाजी गिजी आणू आपण. चाल हा, जसं मन मोकळं होतं बाहेर इकडे तिकडे फिरलं की वाराच्या वारा गिरा लागला की शेतामध्ये. हा चाल, आणि इथं कोंदटवाणी तू राहू नको आता घरामध्ये. ए माया अवदासा माया घरामध्ये आली न ती अवदासा लग्न करून आली न ती. ए, कसं काय आलं तुम्ही? हा वहिनी तुमच्या घरी पण येऊ नाही का? हा आले मी इच्याकडे अर्चीकडे आले की चाल भाऊ शेतामध्ये काही हा, भाजीपाला आणू शेतामधून असं म्हणायला आलो, काही हरभऱ्याची भाजी आणू म्हणून आलोय. म्हटलं तिला आपण जरा भाजीपाला आणू शेतामधून, काही हरभऱ्याची भाजी गिजी आणू चाल म्हणलं तिला. आणि मला बी हरभऱ्याची भाजी खावट राहिली ना. हा, या एकदा वावरतून या तुम्ही, या भाजी गिजी घेऊन या दोघी जण जाऊन. वहिनी मी बी लई दिवसाची हरभऱ्याची भाजी खाल्ली बा. हा काही हरभरा बी आणा उपटून आपल्याला खायले आणि काही भाजी पण आपल्याला आणा. याला हेच पाहिजे ना चानस, चानसच पाहिजे ना याले. हा घेऊन जा म्हणते याला शेतामध्ये, इला याला भेटेल इकडे चान्स. बाबाची ती म्हणते घरीच पाहिजे बाबा, एक जण राखण पाहिजे. आता कसं हे बदलेलं आहे, आता केलं ते ना पहिले केलं खाव खाव पाराठी उपटू काय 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 काम करू, मला ना टाइमच दिला नाही ना. हा मला ना खुशच ठेवलं नाही ना. तिला असं वाटतं की सोन्याचे भांडे काय घरी, तिला असं वाटतं राखण पाहिजे घरी, ते कुलूप लावल्या जात नाही. हा म्हणून तिला घरीच पाहिजेत ना, तिला घरच पाहिजे, घरच पाहिजे तिला आता. हा, घरच पाहिजे, घरच पाहिजे ना. मी घराच्या बाहेर जात नाही. काय म्हणणं आहे तुमचं सांगा बरं, तुमचं काय म्हणणं आहे? मी घराच्या बाहेर जातच नाही. बोलायला लागते का मला दुसऱ्या देखत? हा हा काही बोलू राहिले का तुम्ही? हा काही बोलू राहिले का? बाई चालना काय नांदी लागतं, चालना चालना शाळेच्या वावरामध्ये कशाला नांदी लागतं. चाल चाल बरं तू आपण जाऊ वावरामध्ये भाजी आणू. टेन्शन घेऊ नका तसं शेतामध्ये गेलं फिरलं गेलं जरा डोक्याचा भार जसा कमी जास्त हलका होतो. चाल चाल वावरात जाऊन आपण. वावरात गेलं जरा फ्रेश होते ना, काही घरातले विचार निघून जाते. ते शेतामध्ये गेलं तर वावरात गेलं तर सगळं मग डोकं असं भिन करून राहिलं ना, हे हे डोळे दिसते मला हे डोळ्यासमोर असं डोकं खराब झालं माझं सगळं बाई. हा खराब झालं ना.
जाऊ या वावरातून दर्शक मग डोकं फ्रेश तरी होऊन बाई. आणि चाल बरं तू जा वहिनी, जा जाय ना व, जाय ना सोबत जाय ना, कडलक राहतो तू घरी आता. हा हा नाही जाय ना, ये ना एकदा वावरून चक्कर मारून ये ना. हरभरा घेऊन ये चांगलं. हा भक्कम भाजी हरभरा घेऊन ये, मस्त भाजी करू संध्याकाळी. हा ये घेऊन भाजी, भाजी करू मस्त पैकी संडा मंड खाऊ ना. हा ये भाजी घेऊन जातो आम्ही, जाता येतो म्हणतो ते आता जातो जाऊन लवकर येऊ उन्हाच्या आत. हो चाल चाल. बरे वाण्याच्या ना माझ्या ओरावर दुसरी आणली ना, सवत आणली ना, मला तर घराच्या बाहेर निघू वाटत नाही, पण आता काही म्हणते ते जाते ना. हा हा अरे मला दुखील मण्यानी तेच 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 सगळं हे दोघं दिसते मला डोक्यामध्ये. हो कवर तू टेन्शन घेतो डोक्यात, सगळं डोकं खराब करून टाकलं, बिमार पडशील ना गिटशील तू. चाल चाल बरं तू, आपण जाऊन येऊ शेतामधून. कधी न कधी जावंच लागेल ना आपल्या वावरामध्ये, घराच्या बाहेर निघावंच लागेल ना. असं गेली बापा आता आता आपल्याला चान्स मारावा लागेल ना, चान्स मारावा लागेल ना आपल्याला आता. हा चान्स मारू ना, पण काम करून टाकू मोकळं होऊन मस्त चान्स मारून घेऊ ना. तशी गेली ना आता मस्तपैकी चान्स मारून आता. हा धडधड मस्तपैकी आटकून घेऊन आता आपला चान्स, गोल्डन चान्स आला ना आता शिवला. घरी यायच्या आधी आपल्याला चान्स मारून घेऊन शाळा करून घ्यावं लागेल ना, नाहीतर बापा ही अशी जायची ना अशीच वापस यायची. हिचं चित लागतं का भाजीपाला घ्यायला? हा ही अशी जाईन अशी वापस येईन ना. चला आपण आपलं सरकं करून घेऊ, चला चला. डोक्यात घेत असं ना घरी काय करतात काय नाही दोघं जण, असं तिच्या डोक्यात असणं सगळं चालवायचं असं तसं अमुक तमुक ढमुक असंच इंट असणं तिच्या डोक्यामध्ये, चक्र सगळं तिच्या डोक्यातच फिरत असं ना. हो ना, दिवसभर रातभर तिच्या डोक्यात हेच ना पिसाटेपणा. हा पिसाटेपणा. चाल बाबा चाल चाल चला आता आपल्याला चान्स सापडला बाबा. गेली आता ही वावरात आवदासा. अरे बापा मस्त गोल्डन चान्स रे बाबा. हा, काय चान्स आला रे बाबा, वा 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 वा, गेली ही अवदासा. अरे बापा गोल्डन चान्स आला ना रे बापा, वा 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 वा, संधीचं सोनं कर शिवले आता, मस्त दे रे दणका आता. वा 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 वा, काय सोन्याची संधी आली चालून आली रे बाबा. अरे दे दणका ठेवून आता मस्त. अरे वा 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 वा, वहिनीला मस्त गेम लावला रे बाबा आता, सोनं झालं सोनं. अरे बापा, अरे काय सोनं काय काय बापा बाबा, काय चान्स आला वहिनीला, मस्त महा गेम जमीला गड्या. हा वहिनी गो लय ग्रेट वहिनी, माई ग्रेट वहिनी ना. हा मस्त चान्स आला रे बापा आता, गोल्डन चान्स आला ना. पळ शिवलाल बाबा, पळ लवकर बापा, लवकर बजेट जमा गडा. हा गोल्डन चान्स आला ना, पळ पळ आता. ए अरे कुठे रे तू, ए अरे कुठे रे, ए ये ना बाहेर इकडं, चान्स आहे ना, ये ना इकडे बाहेर ये. अरे तुम्ही काय होती उरावर ना, काय चान्स हो राहिले तुम्ही? हा उरावर असं नाही तर कुठं बसेल नाही बाबा, काय चान्स काय, सगळा जीव मा कावला इथं, कुठे चान्स येत नाही काही येत नाही ना आपल्याला बाबा. काय इथून पळून जा कोणीकडे तरी. चान्स आहे ना, चान्स आहे ना, मी तिला पाठवून दिलं वावरामध्ये. आता तोही बॅग गिग भर, आपण इथून जायचं आपल्याला हनीमूनला, आता काश्मीरला जायचं आपल्याला हनीमूनला. हा भर तू आता बॅग गिग. जीव कावला ना कावला ना सगळा जीव झाला. ज्याच्यासाठी आपण लग्न केलं तेच भेटत नाही तर काय फायदा इथं आपलं राहून. चला आपण जाऊ काश्मीरला जाऊ मस्त फिरायला पंधरा एक दिवस तिकडे, आणि मस्त फिरून येऊ तिकडून. हा हा तिकडेच मस्त हनीमून करू. लवकर बॅग भर. हा तिकडे बॅग भरून तिकडे फुर लगे तिकडे हनीमूनला जाऊ आपण पंधरा एक दिवस. हा ते जाऊ ते आपल्या, आपण कोण्या कोपऱ्यात गेले की ते हजरच आहे ना. हा हजरच असतील ती हनीमूनला जाऊ दे ती ती विचार आणि माझ्यावर आहे मागावरच असतील ती, आपल्याला जाते हनीमूनला जाऊ देणार नाही ती. बोलू राहील ना ती आता कुठून कुठून ऐकत असेल ती, आता ऐकत असेल ती. कुठं घरी बाबा, मी ते एका बाई बरोबर वहिनी बरोबर तिला दिलं वावरामध्ये काढून, ते वहिनी बरोबर सेटिंग लावले, हिला तिला सांगितलं हिला घेऊन जाय वावरामध्ये.
हा ती गेली वावरामध्ये. मस्त आता सटकन तो बॅग भर, मस्त आपण इकडून निघून जाऊ पंधरा एक दिवस मध्ये हनीमूनले. हनीमूनला जाऊ काश्मीरले. हा पटकन बॅग भरतो, आयुष करून तिकडून आपण. मला माहीत पडलं तर ती आपल्या मागेच येईल ना, ती आफत आपल्या मागेच येईल ना. हा कसं तिला माहीत पडलं तर मग पडत नाही, कुत्र्या बच्चाला बी माहीत पडत नाही आपण कुठे गेलो म्हणून. हा फक्त तू लवकर आवर, पटकन बॅग भरतो लवकर लवकर, आपल्या आता चान्स पळून जायला. ती वावरातून येईपर्यंत आपण इथून फरार झालं पाहिजे. असं तोंड वाशीत कुडकडे गेले कुडकडे, तिला काय माहिती आपण हनीमूनला गेलो काश्मीरला तर. बरोबर पहा मी भरते बॅग, पण मी म्हणते ती येणार नाही ना बाबा, येणार नाही ना, मी बॅग भरायची आणि ती हजर व्हायची काय दशमी इथं पाहिजे बाबा. नाही नाही येत नाही ते, ती गेली वावरात आता, ती दोन घंटे येत नाही वावरामधून. तू फक्त आवर लवकर पटकन दिशी. गेले की तू वापस येता वावरात जायला तुला अर्धा घंटा लागतो, यायला अर्धा घंटा लागतो, या घंट्यामध्ये आपण फुर होतो. हो, भरते मी बॅग, पण खर्च बाबा तिकडे तर लय खर्च लागतो म्हणून बाबा. हां खर्चाचे पैसे बाबा कसे बाबा, बाबा चाळीस पन्नास हजार लागते. हं, पैसे कुठून आले बा, पैसे लागते तिकडे खर्चाला पैसे लागेल ना. हा तू पैशाची काळजी करू नको ना, पैशाची काळजी करू नको ना, तू पैशाची काळजी ना करशील तर आपलं घरी काहीच होऊन नाही राहिलं, सारखं होत नाही राहिलं काही. हां सारखं होतं काही. तू आता बॅग भर, मी तोपर्यंत त्या पोताड्यामध्ये पैसे ठेवले मी पन्नास साठ हजार रुपये, ते काढतो आणि तू बॅग भरस तर मी ते काढून घेतो, सारखं निघून जायचं आपल्या इथून. हा समजून राहिलं ना, मला असं वाटलं पश्चाताप करू राहिली मी तुमच्यासोबत लग्न करून. हा काय सारखं होऊन राहिलं इथं, बगर लग्न बी राहिलं असतं तर आपण तिकडं सारखं झालं असतं माझ्या घरी. हा टेन्शन घेऊ नको ना, आपल्याला आता फुरवायचं नाही इथून. हा तू भर भर बॅग, मी तो पैसे काढतो तोपर्यंत भर बॅग तू आणि फुरकून यायचं अर्ध्या तासामध्ये आपल्याला इथून. द्या तुम्ही घ्या पैसे काढून घ्या आणि तो बॅग भरते. या या तुम्ही आता. हा भरते मी बॅग, तू भर बॅग आता, मी पैसे घेते पोताड्यातून काढून आणि निघून हजार रुपये ठेवले मी लपून तिथं. बायकोला देतो ना आणि म्हणजे सेटिंग लावली म्हणून खुशखबर देतो ना आता. आणि मला आता जायचं म्हणून आपल्याला खुशखबर देतो तिला आता. तुला खुश राहत येत नाही काय बापा, तू को कधी बी आपलं पडकं तोंड राहत होतो घरी इथं. हा असं कसं राहतो का? हा माणूस बाहेरून आलं की खुश राहायचं. हा तुला असं खुश राहत येत नाही का? करून नाचायचं का, हसायचं का असं कसं बी? हा हो नाचाय असं काही म्हणता का तुम्ही? नाराज राहतो ना असं तसं, मी जशी तशी आहे बाई. कोण राहिले आणि मला तुम्हाला तुम्ही नेऊन राहिले. हा काय खुश राहायचं, खुश राहायचं मग. ते कसे नवीन जोडपे फिरायला गेले, फिरून आले ना ते. हा आणि तो आपण कसले पैसे नाही इथं घरी, पैसे जुनं जुनं आहे काय तर बाबा, नवऱ्याजवळ पैसे नाही, इकडे न्यायचे तर सोय नाही. हा सोय नाही तुमच्याले, बायको तर खुश ठेवतात नाही, किती काय करून खुश राहील घरी. न्यायला लागते ना, हा हनीमूनला न्यायला लागते. भर भर बॅग तू, तुला हनीमूनला घेऊन जातो मी आता. हा हनीमूनला घेऊन जातो, पुरी करतो मी, काश्मीरला नेतो तुला हनीमूनला, काश्मीरला नेतो ना. हा तू काश्मीरला म्हण ना, काश्मीर नेतो ना. बाबा तुम्ही खोटं बोलत खरं बोलायले मला हसू काय यासाठी. हा खरंच आहे का? काय ना खरं बोला बरं तुम्ही. हो नाही तर बस खोटं करता मग तुम्ही इतकं थोडा वेळ हसायसाठी. हा खोटं बोलू नका तुम्ही. खरंच आहे ना वा, तुला नेतो ना हनीमूनला मी, काश्मीरला नेतो ना. हा खरंच बोलतो मी. हा तिकीट काढले काश्मीरचे, चालले जाऊ आपण काश्मीरले. आपणच एक अजून कोणी आहे? हा म्हणून तू तयार झाले का बाबा काश्मीरला यायला? हा झटपट निर्णय घेतला बाबा तुम्ही. आज लोक मी म्हणले काश्मीर चला चला, असा हा निर्णय कसा काय घेतला तुम्ही हो? मग तुम्ही काय म्हणायचे पावसाळ्यात जाऊ मग जाऊ असं म्हणायचे तुम्ही. हा उन्हाळा म्हणायचे तिकडे. मग कसं काय निर्णय घेतला बाबा तुम्ही झटपट? हा तुम्ही असे बातच म्हणले बाबा, काय झालं असं? काय बघते कोणी सोबत काय तर तुला हनीमून पाहिजे होतं ना, बॅग भर आणि चल. हा रिकाम्या गोष्टी कशाला करत बसायचं, कोण येईन काय सांगत, हा हा हा, तुला काय करायचं त्याच्याहून? या झिलप्या झाडाचे धंदे बंद कर. हा हा तू पटकन बॅग भर. तुला काश्मीर जायचे होते ना, तुला काश्मीरचे तिकीट काढले ना. हा चाललं मग आता काश्मीरले हनीमूनला. नेऊ राहिलो ना काश्मीरला, एवढं तू लक्षात ठेव बाबा. हा काश्मीर नेऊ राहिलो ना तुले. पण काय आहे न कसं आहे? हा तुला काय कसं काय करायचं? हा तुला काय घेणं त्याच्यावर, कोण आहे काय सोबत तर? हा हा तुला काय घेणं आहे त्याच्यावर? तू फक्त बॅग भर ना आता, लवकर चाल ना आता. हा काश्मीर नेतो ना तुला मी आता, भर ना बॅग तू आता. तर काय बोलते बा? हा बायकोला माहित नाही पाहिजे का आपल्यासोबत कोण येणार आहे हनीमूनला ते? हा बायकोला माहित नाही पाहिजे का? काय झालं बा मग तयार हा नवरा? हा कसं काय झाला? हा, पाहावं लागेल ना मला. बोलू नको नका, काही बोलू नको लागले, काही बोलू नको का, काही बोलू नको. झटकन तयार कर, बॅग भर आणि चाल बरं. आपण काश्मीरला जायचं ना, संध्याकाळच्या ट्रेनला जायचं ना आपल्याला काश्मीरले. हा पटकन तयार होईना तू आता. हा हा कोण वेळ करू राहिला तू आता? हा मी झालो ना तयार आता, झाली ना सेटिंग मी आता, पैशाची व्यवस्था तयारी करतो बा आता. बॅग भरतो मी आता. हा, नवऱ्याला एवढ्या खेप म्हणून म्हणून शेवटी नवरा मारला. तर जाऊ दे, आपल्या काश्मीरला जायचं, जाऊन आपण काश्मीरला मस्त हनीमून करू. आणि बाबा बाबा काय कुटुंब दिसत नाही, काय तरी सेटिंग लावली असेल त्यांनी. आपल्याला काय घेणं, आपल्या काश्मीरला जायचं, वापस यायचं, मस्त ऐश करायची. असं वाटलं की मानवरा मला काश्मीरला नेतो नेतो हनीमून पण हाय बाबा, हा मानवरा बरा आहे ना, चांगला आहे ना. जसे पाहिजे तसे कपडे घालणं, मस्त फिरून येऊन आता, ऐश करून हनीमून करून येऊन आता. हा, मानला ना आता देव, हा निवड आला ना. चला बाबा आपण आता बॅग भरा. हा मजाच माझ्याकडे आता, हा मजाच आहे. हा हिला आता तयारी करायला लावली, आपल्याला बी काही तयारी करावं लागेल. हा पाच सहा हजार लाईन बाबा. हा चहा पाण्यापुरते तर पैसे पाहिजे आपल्याला. तर काय बाबा आपण तिकडे चहा पाणी व्हायची ना आपली. हा, लई लागड आहे पाच चार पाच हजार झाला असं बाबा तिथं आपला अपमान बाबा. हा आपला अपमान. हा कशी तरी लई लागड चार पाच हजारची की या जागी जण पाय काही दोस्त मित्राकडून घे आणि चाल बाबा. हा एकदाच हिला आणू काश्मीरहून का सारखं होईल. हा सारखं झालं मग पाहून आता. हा.